बाहेर पाऊस चालू आहे, शूटिंग चालू आहे आणि हे माणूस खुशाल झोपले. बाई करत. ओ, अहो पाऊस येतोय बाहेर.
आता पाऊस, मी काय करू पावसाचं?
शूट चालू आहे. तुम्ही काय काय दिवसा झोपताय तुम्ही? रात्री काय नांगरावर गेलते काय?
किती वाजल्यात?
किती वाजले बघा ना तुम्ही आता.
मोबाईल तोय हातात एक, माझ्या हातात आहे.
बघा किती वाजले ते. पप्पूदाजी किती वेळ झाले मला बाहेर म्हणतात, भाऊ कुठे, भाऊ कुठे?
3:30 वाजलेत.
मी म्हणलं कुठतरी बाबा बाहेरच गेलेत कामासाठी काहीतरी. आणि
अरे चार्जिंग लावाय आलो.
आयफोन पडलाय बाहेर तिकडं. कोणी गेट उघडून आयफोन घेऊन गेल्यावर तिकडून बाहेरून मिळत तरी लागेल का तुम्हाला? तुमचाच फोन आणलाय उचलून मी.
गेट तू लावलेलं नव्हतं काय? तू कुठं होती? झोपली होती काय तू बी?
म्हणजे तुम्ही माझ्यावर डिपेंड आहेत का? मीच केलं पाहिजे का?
काम तू नाही, पण आता शूटिंगला गेलतो, मला म्हणला तुला फोन करतो, मग फोन आलो जाईल की मी आपला मी.
पण तुम्हाला फोन आलेला याच्यावर 6 फोन येऊन गेले, तुम्हाला कसं काय कळणार बरं? फोन तुमच्या जवळ आहे का?
मग सायलेंट आहे काय?
सायलेंट कशाचं?
मी नाही केलं सायलेंट, मी कशाला करू सायलेंट?
फोन मोबाईल वाजला म्हणूनच मी पाहायला आले कोणाचा फोन वाजतो. आयफोन कसं काय येतंय?
बाहेर बाहेर तू नेलता का रील काढायला?
मी कशाला नेईन? मग मी कशाला म्हणले असते फोन बाहेर पडला होता म्हणून? मीच ठेवला असता ना.
चल माझ्या आणि इकडे चल.
काय?
मी आवरीतून असंच जातो, परत तिथं जाऊन का आवरीन व्हायना. हा.
कुठं जाऊन आवरायचं?
तिथं जातो ना आता शूटिंगला.
अवतार बघा, असं जाणार का पेताट सारखी?
अरे केस तसलीच आहेत माये, नुसते असं असं हात फिरलं तरी झालं काम. याच्यात वेगळं काय करायला गेलं तर ते परत बसणार पण नाही ते. चांगलं
काय उपयोग नाही तुमचा जाऊन. आता पाऊस आलाय म्हणणार, आता तुम्ही काम दाखवणार का तिथं जाऊन?
झाला एखादा सीन तर काय नको म्हणेन का मला तो? पण मी कॅमेरा धरीन, काहीतरी करीन ना.
तुमचे 500 रुपये कट.
कशाचे?
हाफ डे लावला जाईन तुमचा.
कोणी लय बोंब पडले पैसे देऊन, तू पैसे देणारे पडले, मी घेणारा पडलो. हसत ते काय?
खुशाल झोपतात दिवसा हो तुम्ही. आम्हाला इथं ही बघा, तिकडून कपडे काढून आणले, इथं टाकले, लगेच इथं पाऊस यायला लागला. ती भांड्याची जाळी उचलून आणून सर.
ही ही कुणी आणली? तू आणली का?
मग.
आणि गाडी?
गाडी पण मीच लावली आणून.
कधी लावली तू?
मग अशी.
आता ही कोणत्या बाजूला जायचं? वरत गेले, परसुकडे गेले, कुठं जायले, कुठं गेले म्हणायचं?
ते आता खालच्या साईडला गेलेत वाटते.
आभाळ आलंय बरं का? हे ट्रॅक्टर कोण लावलाय का?
बघा किती किती पावसाचं वातावरण झालंय. बघा पप्पूदाजी तिथं चिंचा खाली इथं. हे बघा बरं कसं वातावरण झालंय पावसाचं. हा,
इकडून आलंय बरं का आभाळ.
इकडून नाही, सगळीकडून आलंय नितीन भाऊ.
नितीन भाऊ नाही, नितीन भाऊ, नितीन भाऊ काम करूनच दमलाय.
त्याच्यात काम करून दमलाय.
काम
आवाज देऊ देऊ दमले ते तुम्हाला.
मग आता मला झोपीत कळणार आहे का?
काय गोरत होते तुम्ही दिवसा, गोरत होते गोरत.
का मी एकटाच नाही गोरत, सारी दुनिया गोरती.
पटलं पाहिजे माणसाला. इथं भाऊ काम करतोय आणि तुम्ही गोरताय खुशाल.
हो, जातो आता रे, काय तक तक करून होणार आहे का?
भाऊ जाऊ द्या, मी सुद्धा काम करते, कवाच झाले.
काय काम केलं तू?
मग ही कोणी केली आवरा आवरी?
पाऊस आला मला सांगायला आले, मला उठवणं गरजेचं आहे का? जायचं कॅमेरा धरायचा, तू काय नको म्हणला असता तो?
माझी हाईट नाही पुरत कॅमेरा धरायला.
काय ट्रायपॉडवर नाचायचं काय तुला? ट्रायपॉड हाईट पुरत नाही, तिथं कॅमेरा बटन टाका येत नाही का तुला? लावून देते ते, फक्त बटनच टाकायचं होतं.
नाही, ते म्हणले भाऊलाच लावून द्या वहिनी.
नाही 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 नाही, तुला सुख लागून द्यायचं नाही मला, आत्ताशी कळलंय. बटन नाही.
असं काय नाही ये बघा पावसाचं वातावरण झालंय सगळं.
पाऊस आला हे निमित्त झालं तुला, पाऊस आला हे निमित्त झालं तुला, सुख लागून द्यायचं नाही.
जा. तरी पण तुमचा हाफ डे धरला जाणार आहे, हाफ डे तुमचा हाफ पगार कट.
कळतंय मला, मेंटल नाही मी.
जा
ठीक आहे, चल ती चार्जिंग लाव.
पटपट जा. I phone राहू दे, आता पाऊस आलाय, तिथं कॅमेरा ते काय जा करा काम काहीतरी.
बर, टिपक पडायला लागले.
पाऊस यायला लागला, छत्री घेऊन जा.
आता छत्री घ्यायला माघारी येऊ का मी? छत्री दी तू, कागद काहीतरी दी.
बघा किती पाऊस आला.
अय, घरी या म्हणा, घरी या, त्यांना सांगतो घरी यायला.
आता त्यांनाच बोलवा घरी कामाचे. बघा पाऊस सुरू झाला, आता काय करायचं?
घरी या, घरी या, पळा.
पाऊस आला, आता पळा.